कोंबड्यात जाते, बरोबर ना? म्हणजे स्थिरता त्याला म्हणलं जाते. नॉर्मल पाहिजे, नॉर्मल दोन्हीच्या मधोमध पाहिजे, वर पण नाही खाली पण नाही. तसं आज जमिनीचं काय होऊन बसले? Acidic alkaline, acidic alkaline, acidic alkaline मध्ये यायला जोडायला तयार नाही. त्याला सामू म्हणलं जाते, स्थिरता. आणि त्या जमिनीची नाही का? तर पाणी देतोय, त्या पाण्याचं पाणी कुठलं पण देतोय, विहिरीचं देतोय, बोरचं देतोय, कुठलं पण देतोय ना, त्याचा सामू आहे का हो? त्याला स्थिरता आहे का? लागवड लागवड देताना सुद्धा खालीवर खालीवर आहे, एकसारखी लागवड पडते कुठे, लागवड पण पडत नाही. किंवा तुमचं हे जे आहे जमीन, एकसारखी जमीन आहे का हो? पाच प्रकारची जमीन आहेत, काळवळ, मुरमा, चिगाळ, चुनगट, दगड, पाच प्रकारची जमीन आहे. स्थिरता आहे का त्याच्यामध्ये? पीएच खालीवर खालीवर आहे, बरोबर ना? किंवा जे पीक आहे त्या पिकाचं सुद्धा सामू व्यवस्थित आहे, त्यामुळे प्रॉब्लेम आहे. म्हणजे हे सगळं प्रॉब्लेम सगळे आपल्या जमिनीमध्ये जसं आहे, म्हणजे जमिनीचं बाहेर आले सगळे प्रॉब्लेम आहे. ओके, जर आज शिरोळ तालुका जर बघितला तर सचिंद्राचे विषय म्हणजे जास्त सगळं प्रमाण होऊन बसतं आणि जमिनी खराब होत गेल्या, नापीक झाल्या, क्षारपड झाल्या. तर सचिंद्रा कसं असते ते तुम्हाला दाखवतो.
कोल्हापूर जिल्हा ऊस उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. मात्र यात पाणी आणि रासायनिक खतांचा वारेमाप वापर केल्यामुळे जमीन क्षारपड होत आहे. या समस्येवर शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी उपाय शोधला. एकत्रित प्रयत्नातून शेतात सच्छिद्र भूमिगत निचरा प्रणाली तयार केली आणि नापीक झालेल्या जमिनीवर पुन्हा हिरवाई फुलवली.
कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील शेडशाळ गावचं हे दृश्य. गेली वीस ते पंचवीस वर्ष हा भाग पडीक आणि क्षारपड होता यावर तुमचा विश्वास बसणार नाही. कृष्णा आणि पंचगंगा नद्यांमधून इथल्या शेतांना पाणी पुरवठा होतो. मुबलक पाणी मिळाल्यानं इथले शेतकरी मोठ्या प्रमाणात नगदी पिकं घेऊ लागले. त्यातच अतिरिक्त पाणी आणि रासायनिक खतांच्या वापरामुळे जमिनी क्षारपड झाल्या. शिरोळ तालुक्यात तब्बल नऊ हजार हेक्टर शेती क्षारपड होऊन नापीक झाली.
ह्याच्या अगोदर आम्ही शेतामध्ये ऊस, भाजीपाला किंवा भुईमूग, सोयाबीन ही पिकं घेत होतो. पण आता जो क्षारपडचं प्रमाण वाढत आहे, याच्यामध्ये सोयाबीन आणि भुईमूग तर बंद झालेलं आहे टोटली. आणि जे ऊसाचं पीक घेतो त्याच्यामध्ये पण आता आम्हाला एकरी वीस ते पंचवीस टनचा अवरेज भेटू लागलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांची प्रगती पूर्णतः खुंटलेली आहे.
आणि शेतकऱ्यांचं जे मुख्य उत्पन्नाचं साधन आहे ते साधनच या ठिकाणी निकामी होत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं उत्पन्न घटलेलं आहे. जी ऊसासारखी नगदी पिकं येत होती, भाजीपाल्यासारखी पिकं येत होती, त्या जमिनीमध्ये आता सुद्धा तणसुद्धा या ठिकाणी उगवत नाही. अतिशय वाईट परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
ही परिस्थिती बदलण्याचा वसा शेडशाळ, आलास आणि गणेशवाडी गावातील शेतकऱ्यांनी घेतला. यात त्यांना कोल्हापूर कृषी महाविद्यालय आणि श्री दत्त साखर कारखान्याची साथ देखील मिळाली. सच्छिद्र भूमिगत निचरा प्रणालीतून जमिनीतील क्षार वाहून नेण्याचा प्रकल्प इथं राबवला जातोय.
या भागात जी जमीन पडलेली आहे, जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षे जमीन क्षारपड जमीन होऊन पडलेली आहे. या ठिकाणी निचरा होत नाही. दुसरं, पाणी जादा दिलं गेलं आहे. तिसरं, रासायनिक खताचा वापर जास्ती केला आहे, म्हणून ह्या जमिनी खराब झालेल्या आहेत. आणि हे लक्षात आल्यानंतर आम्ही दोन वर्षापासून या ठिकाणच्या शेतकऱ्यांना एकत्र करून चर्चा करून या जमिनी सुधारण्याच्या दिशेने प्रयत्न करायचा प्रयत्न करत होतो. दोन वर्षात या जमिनीतला सेंद्रियकरण वाढवणं, जमिनीतला सुपीकता वाढवणं आणि सेंद्रिय शेती करणं या दृष्टीने त्यांना मार्गदर्शन करून उत्पादन चांगल्या वाढीच्या दिशेने आमचे प्रयत्न असणार आहे. की आम्ही ज्या ठिकाणी उभं राहिलो या ठिकाणी अत्यंत पाणी होतं, तर आज बघितलं तर पाईपलाईन केल्यामुळं ही जमीन आता कोरडी होत निघाली.